साधारण ते चार ते पाच वर्षापूर्वी या गोष्टीची पूर्ण सुरुवात झाली. छोट्या मूर्त्यापासून ते वर्कचं स्टार्ट झालेलं. त्याच्यानंतर आमच्या मंडळाचा तेव्हा पासष्टावं वर्ष होता दोन हजार बारा साली, तेव्हा आम्हाला मोठ्या गणपतीसाठी हे वर्क करायचं होतं. आम्ही बाहेर खूप जणांना विचारलं, पण तेवढं करणं त्यांच्यासाठी शक्य नव्हतं किंवा खूप कठीण असं होतं. तर मंडळातल्याच काही व्यक्तींनी आम्हाला थोडं सजेस्ट केलं की तुम्ही हे काम करू शकता का, तर ती तेव्हा त्यांच्या पाठिंब्याने आम्ही या कामाला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग हे सगळं वर्कचं स्टार्ट झालं. मोठ्या गणपतीचं आणि छोट्या गणपतीचं खूप कामामध्ये फरक पडतो. छोटं काम हे खूप कमी वेळात होऊ शकतं, पण मोठ्या गणपतीला तेवढा वेळ लागतो आणि ते साधारणतः खूप उशिरा तयार झाल्यामुळे त्याच्या कामात तेवढा घाईघाई पण खूप असते. त्याच्यासाठी अगोदर खूप प्रिपरेशन्स आणि करावे लागतात आणि तसं खूप उंचीवरती असतं, त्यामुळे लाव वर्क करताना तिथेही थोडे खूप काही प्रॉब्लेम येतात. आम्ही स सध्या जसं म्हणजे भा जे काम चालू असं इतरही लोकांचं म्हणजे मित्रही काम करतात त्यांचा बघूनसुद्धा काही फॉलो करतो. तसंच काही मूर्तींना म्हणजे ह्या मूर्तीला आणि असे जसे जी प्रतिष्ठित मंडळ आहेत मुंबईतली त्यांच्यासाठी काहीतरी नवीन करावं असतं, तर त्याचे स्टार्ट आम्ही जूनपासून किंवा मेपासून करतो. मग नवीन नवीन काहीतरी असं मटेरियल असं यूज करायसाठी त्यासाठी आम्ही पहिल्या वर्षी जेव्हा काम केलेलं तेव्हा बा बाकी करणारे फक्त ते काचेचे खडे असतात त्याच्यामध्ये वर्क करायचे. आम्ही तेव्हा पहिल्या वर्षी कटकुंदन असतात त्याचा वापर केलेला, दुसऱ्या वर्षी वेल्वेट पेपर वापरलेला, तिसऱ्या वर्षी डिझाईन पेपर, या वर्षी आम्ही ॲक्रेलिकमध्ये यूज केलेला आहे, जेणेकरून मिरर इफेक्टमध्ये तो मुकुट आणि पूर्ण दागिने केले आहेत. लोकांना इको फ्रेंडली गणपती घरगुती वापरा, कारण खूप प्रमाणात घरगुती गणपती प्लॅस्टरमध्ये होतात. मोठ्या मंडळाचं तेवढं शक्य नसतं, पण छोट्या मंडळा छोट्या घरगुती गणपतींना आपण यूज करू शकतो, तेवढा एन्व्हायरमेंटसाठी पण ते चांगलं आहे. परत जे स्टोन्स आणि यूज करतात त्याच्यामध्ये पण काचेचे आणि मटेरियल जरा जास्त वापरा, कारण ते तिथे जेव्हा समुद्रात जातं तेव्हा त्याची डायरेक्ट वाळूच बनते काचेची. पण जर प्लॅस्टिक फायबर बिबर जास्त यूज केला तर ते परत तरंगून त्याचा वेस्टमध्ये होतं, समुद्राचा हे होते.